उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष मराठी माणसांच्या न्यायासाठी लढतो किंवा सतत काम करत असतो, परंतु त्याच एक माजी जिल्हा प्रमुख हा अशा प्रकारे लोकांची फसवणूक करतो हे कुठेतरी नालासोपाऱ्यातील शिवसेनेचा एक नेता जो फक्त मराठी माणसांचीच फसवणूक करत नाहीये तर इतर भाषिकांची देखील फसवणूक करताय किंवा इतर नमस्कार, मी NANASAHEB KOLEKAR. आज तुमच्या समोर येण्याचं कारण असं की मराठी माणसांची फसवणूक आणि पिळवणूक ही वारंवार आणि दिवसेंदिवस वाढतच चाललेली आहे. आजपर्यंत आपण ऐकलं होतं की इतर प्रांतातल्या लोकांनी मराठी माणसांना त्रास दिलेला आहे किंवा फक्त मराठी माणसांना नाही तर इतर लोकांना, पण आज नालासोपाऱ्यातील शिवसेनेचा एक नेता जो फक्त मराठी माणसांचीच फसवणूक करत नाहीये तर इतर भाषिकांची देखील फसवणूक करतोय किंवा इतर सामान्य नागरिकांची देखील फसवणूक करतोय. अगोदर जेव्हा ते नूतन विद्यालयाच्या मागे इमारतीचं काम सुरू होणार होतं तेव्हा त्या चाळीतल्या रहिवाशांना, मराठी, उत्तर भारतीय सर्वच होते त्याच्यामध्ये, त्या सर्वांना सांगितलं गेलं की आम्ही इथे लीगल प्रोजेक्ट म्हणजे एक अधिकृत इमारत उभी करू आणि त्याच्यात तुम्हाला फ्लॅट देऊ. पण फ्लॅट खाली होईपर्यंत म्हणजे चाळ खाली होईपर्यंत त्यांना गोडगोड बोललं गेलं आणि ती खाली झाल्यानंतर त्याची त्या ठिकाणी अनधिकृत इमारती उभ्या केल्या गेल्या आणि त्या अनधिकृत उभ्या केल्यानंतर त्याच चाळीतल्या लोकांना अगोदर दाखवलं की तुम्हाला पहिल्या माळ्यावरती फ्लॅट देऊ आणि आता पाचव्या माळ्यावरती त्यांना फ्लॅट दिले जात आहेत. तर अनधिकृत इमारतीमध्ये लिफ्ट लावून मराठी माणसांची फसवणूक करणारा हा शिवसेनेचा नेता कोण आहे हे वारंवार मी सांगत आहे, परंतु त्याच्यावर ना महापालिका कारवाई करते ना पक्ष कोणती कारवाई करतोय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष मराठी माणसांच्या न्यायासाठी लढतो किंवा सतत काम करत असतो, परंतु त्याच पक्षाचा एक माजी जिल्हा प्रमुख हा अशा प्रकारे लोकांची फसवणूक करतो हे कुठेतरी आश्चर्यकारक आहे. संजय काळेकर नावाचा माणसाला मोहरा बनवून या इमारती उभ्या करून मराठी माणसांची अक्षम्य फसवणूक या बिल्डरांनी केलेली आहे. तर महापालिकेला आणि एक धक्कादायक बाब अशी की त्या इमारतीवर स्टे घेण्याआधी कॅवेट देखील दाखल केलं होतं, तरी त्याला स्टे मिळतो कसा? तर याबाबत मी कोर्टालाही जाब विचारणार आहे किंवा कोर्टातही यासाठी मी स्वतः जाणार आहे. तर जर त्या बिल्डरांना असं वाटत असेल की स्टे घेतला म्हणजे आपण सेफ झालो, बिलकुल नाही. त्याला मी कायदेशीर लढाई लढणार आणि माननीय जे उपायुक्त आहेत दीपक सावंत यांना देखील स्टे व्हॅकेट करण्यासाठी पूर्णपणे ताकद लावायला जाणार आणि त्या इमारतीवर तोडक कारवाई करायला मी नक्कीच लावणार. कारण शिरीष आणि चव्हाण नामक जो व्यक्ती आहे तो मराठी माणसांची दिवसा ढवळ्या उघडपणे फसवणूक करतोय. शिवसेना हा पक्ष मराठी माणसांच्या फसवणुकीसाठी बनवलेला आहे असं त्याला सांगायचं आहे का? तर मी पुन्हा एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की शिरीष आणि चव्हाण ह्या व्यक्तीने लक्षात घ्यावं की मराठी माणसांची फसवणूक थांबवा, अन्यथा तुमच्या विरोधात एक मतप्रवाह नक्कीच तयार करणार, एवढं लक्षात घ्या. धन्यवाद.